जीता वो सिकंदर. मी श्री रमेशभाई पंड्याजी, संपादक सत्यमुखच्या वतीने आपणास नमस्कार व धन्यवाद. माझ्या मित्रांनो, बंधू भगिनीनो व तरुण तडफदार मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि जवळजवळ सर्व पक्षांचा निकाल पूर्णपणे लागलेला असून आता सत्तेवर बसायचं चाललेलं आहे. मित्रांनो, विरोधी पक्षाचे आणि सत्ताधारीचे आरोप प्रत्यारोप हे होत राहणार, परंतु महाराष्ट्र राज्याच्या जनतेचा कानोसा घेतल्यावर कळालं की महायुती सरकार कोणत्या कारणाने सत्तेवर आली. मित्रांनो, कोणताही विषय एका गोष्टीने घडत नाही, त्याचे अनेक पैलू असतात. या पैलूचा महत्त्वाचा मुद्दा म्हणायचा झाला तर जे मतदान वाढले त्या मतदानामुळे हे महायुती सरकार सत्तेवर येण्यासाठी व खुर्चीवर बसण्यासाठी सज्ज झालेली आहे. मित्रांनो, मी आपणास मागे सांगितल्याप्रमाणे की लोक मतदान करत असताना आपल्या देशाचा उच्च जो नेता आहे, मग ते विरोधी पक्षाचा असू दे या सत्ताधारी, त्याचं चरित्र बघत असतात, त्याचं काम बघत असताय आणि विकासाबद्दल त्याचे प्रयत्न बघत असतात. बऱ्याच लोकांशी चर्चावर व TV चॅनलवरनं व वर्तमानपत्रातून असं समजलं आहे की मोदीचं नेतृत्व जे होतं तर त्यांच्यावर जे लोकांचा विश्वास आहे म्हणून मतदान वाढलेलं आहे. त्याचप्रमाणे लाडकी बहीण योजना हा सुद्धा चांगल्या पद्धतीने विषय चर्चेत होऊन लाडकी बहिणींनी सुद्धा महायुती सरकार निवडायला भरपूर मोठ्या प्रमाणात साथ दिली आहे. तसेच एक है तो शेफ है हे पंतप्रधानांची जे घोषवाक्य होतं, त्या घोषवाक्यामुळे संपूर्ण देश जातीभेद विसरून एकत्र येऊन फक्त देशाचा विकासाचा विचार केला. त्याचप्रमाणे जनतेने आणखीन काही जे विचार केला ते बी महत्त्वाचं आहे. बरीचशी कारणं असतात. तर विरोधी पक्षाने एवढे काहीतरी खोटे आरोप केले तर त्या खोटे आरोपाचं निरसन महायुतीच्या तिन्ही नेत्यांनी जनतेला पटवून दिलं आणि जनतेला ते पटवून दिल्यामुळे व जनतासुद्धा अभ्यासवृत्तीची असल्यामुळे हे महायुती सरकार आलेलं आहे. आता आलेलं आहे, महायुती सरकार आलेलं आहे. आणि हे आहे सुप्रीम कोर्टात सुद्धा काही याचिका गेल्या आणि त्यांनी सांगितलं की EVMमध्ये काहीतरी खराब झालेलं आहे, काहीतरी खराब केलेलं आहे. त्यावेळी सुप्रीम कोर्टाने सुद्धा हे याचिका फेटाळल्या आणि स्पष्टपणाने सांगितलेलं आहे की EVMमध्ये घोटाळा होतोय ते अजूनपर्यंत कोणीही सिद्ध केलेलं नाही आहे. आणि म्हणून तुम्ही जिंकला तर ओके म्हणताय आणि हारला तर घोटाळा आहे असं म्हणताय. अशा पद्धतीने सुप्रीम कोर्टाने सुद्धा हे दावे फेटाळलेले आहे. हे घडणारच आहे. आता झारखंडमध्ये काँग्रेस पक्ष सत्तेवर आला, महाराष्ट्रामध्ये महायुती सरकार आली. झारखंडला असं कोण म्हणालं नाही की EVM चुकीचं आहे म्हणून. नाही, हा प्रत्येक पक्षाचं धोरण असते की एक दुसऱ्याला बदनाम कसे करायचे. मित्रांनो, राजकारणामध्ये हे सगळं चालत असते, पण जे नेते मंडळी चुकीच्या पद्धतीने खोटा जे अपप्रचार करतात तेच त्यांच्या स्वतःच्या पक्षासाठी खड्डा करत असतात आणि त्यामुळेच त्यांच्या पक्षाचे उमेदवार येत नाही. जनता हुशार आहे, अभ्यास करत असते, खोल जात असते आणि त्यातून त्यांना कळत असते की खरं कोण बोलते आणि खोटं कोण बोलते ह्याचं ते चौकशी करत असते. आणि म्हणून याबद्दल, ह्या जन आंदोलनाबद्दल माझं एवढंच म्हणणं आहे की नेते मंडळींनी काही बोलत असताना खरं बोलावं आणि आपल्या शब्दा हा लाख मोलाचा आहे. जनता ह्याचा अभ्यास करत असते, ह्याचा विचार करूनच त्या जनतेपुढे मांडावे. एकदा तुम्ही खोटा पडला, एकदा कान फाट्या म्हणून तुमचं नाव पडलं तर तुमच्यावर जनता विश्वास ठेवणार नाही. म्हणून राजकीय लोकांनी एकच पथ्य पाळायला पाहिजे की शब्दाला जगायला पाहिजे. आपण जे बोलतोय ते खरं आहे, त्याची व्यवस्थित चांगल्या पद्धतीने चौकशी करून बोलावं आणि जनतेचा विश्वास मिळवावा, तरच ह्या पुढील काळात राजकारण समाजकारण चालणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.